गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने 50 नोंदीत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी गृहवस्तू संचाचं वाटप करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे पदाधिकारी व बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने आज नोंदीत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी गृहवस्तू संचाचं वाटप मनसे कार्यालय येथे करण्यात आलं. हे वाटप मनसे कामगार सेनेचे कोल्हापूर जिल्हा चिटणीस महेश शेंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. यावेळी मनसे इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर बोलताना म्हणाले, इचलकरंजी शहर व परिसरातील बांधकाम क्षेत्रासह इतर क्षेत्रातील कष्टकरी कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी मनसे कामगार सेनेच्या पाठीशी ठामपणे उभे राहून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. आजपर्यंत अनेक नोंदीत अशा बांधकाम कामगारांना महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने गृहोपयोगी संचाचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाला मनसे इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर, कामगार सेनेचे जिल्हा चिटणीस महेश शेंडे, प्रतापराव पाटील, श्याम येशाळ, दिनेश कोरवी, अर्जुन माळी, अतुल जाधव, मारुती वंजिरे, प्रदीप सावंत व महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे पदाधिकारी व बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.